नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे पाण्यासाठी. तर आमच्याकडे आता पाण्याची थोडीशी टंचाई आलेली आहे. धरण पण आहे गावाशेजारी, तरीसुद्धा प्यायला पाणी म्हणजे भेटत नाही आहे. तर आता इकडे बघू शकता, इथून आहे ना, इथून असं थोडंसं खाली जावं लागेल. तिथं विहीर खोदलेली आहे, तर त्या विहिरीमधून थोडं थोडं पाणी काढावं लागतं, म्हणजे खाली उतरावं लागतं आणि तिथून ते पाणी घ्यावं लागतं. तर आता माझी मिसेस गेलेली आहे, तर बघूया किती लोक गेलेले आहेत तिकडे आणि ते पाणी कसं काढायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर चला बघूया ते पाणी कसं आहे ते. काय रे, साखा आहेत का? दाखव एक. तर बघा पोरांनी साखा आणल्या ते. कोण खाली उतरले? कोणीच नाही. तर मग इथून पाणी न्यावं लागणार आज. लय बेकार दिवस आणले या बाईने मला. हसते पाय ना कशी. इथं खाली उतरायचं आहे आणि ते तिथं पाणी निघतंय, तिथून पाणी काढायचं आहे. तर चला आता पाणी काढून घेऊ. समीर, चांगलं पाणी भर, सवय लागली पाहिजे बरं का. आम्हाला बायकांनी पाणी भरायला लावलं तसं तुला लागेल बरं.
तवर चांगली हिर होईल.
हा,
तवर चांगली हिर होईल.
एवढे दिवस बरा उगाच काय तरी वेळ टाकाल तुम्ही.
एवढी विहीर द्यायला होती गावाला.
ते नाही दे शिकव.
माहितले दे ना.
मग
ग्रामपंचायतीने पैसे द्यायला पाहिजे त्याला.
असा इकडं रस्ता जा एवढा वाटतोय शिकावता आता.
हे समी पाणी दे रे भरून.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. बघा इकडं मुलं आहेत, समीर आणि ते आलेले आहेत आंघोळीसाठी. तर आता ते इथं आंघोळ करणार आहेत. बघूया समीर किती पोहतोय ते.
ते आता बघा मोठा झाला असेल ना,
त्याच्यातून मोठे.
याच्यातून मोठा झालाय.
तू नव्हता गेला का? तुला जायचं ना मग साखा काय तिकडं.
तो एक टाइम नेलता ना आम्ही, तो म्हणतोय कुठून जायचंय, रस्ता कुठे?
<laughs>
खोल म्हणजे पक्की खोल आहे, 5 परस आहे, 6-7 परस हिर आहे.
उडी खाली उडी.
नाही कडवा ना.
आणि इकडं कडू आहे.
हा इड वर माती आहे ना, त्याच्यामुळे वर खडू नजर खाली काय आहे, काहीच नाही.